नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा मराठी balbharati इयत्ता तिसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली प्रकाशित झालं. धडा आहे धावपटू भाग्यश्री बिले.
एकोणीसशे चौऱ्याण्णव सालची गोष्ट. पुणे येथे राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा चालू होत्या. निरनिराळ्या स्पर्धकांचे निकाल वर्तमानपत्रातून झळकत होते. दूरदर्शनवरून तर बातम्या देता देता विजयी स्पर्धकांचे दर्शनही घडवले जात असे. एके दिवशी अशीच एक बातमी आकाशवाणीवरून कानी पडली. दहा हजार मी धावण्याच्या शर्यतीमध्ये भाग्यश्री बिले ही सुवर्णपदकाची मानकरी ठरली आहे. या स्पर्धेत तिने आंतरराष्ट्रीय विक्रमाची नोंद केली. तीन हजार आणि पंधराशे मीटर स्पर्धेतही भाग्यश्रीने उत्तम कामगिरी केली आहे. त्या स्पर्धातही तिने रौप्य आणि कांस्य पदक मिळवले आहे. त्यामुळे तिचं सर्वत्र कौतुक होत आहे. दूरदर्शनवरून आणि वर्तमानपत्रांमधून भाग्यश्रीच्या यशाची ही बातमी सर्वत्र जाऊन पोचली. काहींनी भाग्यश्रीला भेटून तिचे अभिनंदन केले. काहींनी पत्रातून तिला शाबासकी दिली. कोणी समारंभ घडवून आणून भाग्यश्रीच्या कामगिरीचा गौरव केला. आपण घेतलेल्या श्रमाचे चीज झाले असे भाग्यश्रीला वाटले. भाग्यश्री बिले ही एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलेली मुलगी. दीड दोनशे घरे असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील गोमनाळ या लहानशा गावी जन्मली. घराची स्थिती फारशी समाधानकारक नव्हती. वडील फक्त तीन इयत्तेपर्यंतचे शिक्षण घेतलेले. त्यांनी घोमनाळच्या शाळेत भाग्यश्रीचे नाव घातले. भाग्यश्री शिकू लागली. घोमनाळची शाळा चार इयत्तेपर्यंतचीच होती. पुढील शिक्षकांची सोय मंगळवेढ्याला होती. घोमनाळ व मंगळवेढ्यामधील तालुका अंतर सुमारे साडेसहा ते सात किमी होते. भाग्यश्री मंगळवेढ्यातील इंग्लिश स्कूलमध्ये शिकू लागली. शाळेची वेळ गाठण्यासाठी तिला रोज धावत पळत जावे लागे. यातूनच तिचा धावण्याचा चांगला सराव झाला. भाग्यश्रीची शिक्षणातील प्रगती चांगल्यापैकी होती. अभ्यासात ती मागे नव्हती, पण तिला खेळण्याची विशेष आवड होती. शाळेतील निरनिराळ्या खेळात ती आनंदाने भाग घ्यायची, मनापासून खेळायची. शाळेत खेळण्याच्या स्पर्धा व्हायच्या, त्यात भाग्यश्री नेहमीच पहिला क्रमांक मिळवायची, बक्षिसे मिळवायची. शाळेतील गुरुजींना, बाईंना खूप आनंद व्हायचा. कधी कधी खेळण्याच्या स्पर्धा बाहेरगावी असायच्या. वडील भाग्यश्रीला खेळण्यासाठी बाहेरगावी जाण्याची परवानगी, त्यामुळे भाग्यश्रीला अशा मोठ्या स्पर्धामध्ये भाग घेता येत नसे. तिला खूप वाईट वाटायचे. ती खिन्न व्हायची. एकदा बाहेरगावी अशी एक धावण्याची स्पर्धा होती. त्या महत्त्वाच्या स्पर्धेसाठी शाळेने भाग्यश्रीला पाठवायचे ठरवले. भाग्यश्रीला खूप आनंद झाला. त्या स्पर्धेत भाग घेण्याचे तिने ठरवले. पण वडिलांच्या परवानगीचे काय? वडिलांच्या परवानगीखेरीज शाळा आपल्याला स्पर्धासाठी बाहेरगावी पाठवणार नाही हे भाग्यश्रीने ओळखले. काय करावे हे तिला सुचेना. भाग्यश्रीने खूप विचार केला.
या कामी तिने काकांची मदत घेण्याचे ठरवले. काका आपल्याला वडिलांची परवानगी मिळवून देतील याची तिला खात्री होती. भाग्यश्री काकांकडे गेली. काकांना तिने आपली अडचण सांगितली. काकांना भाग्यश्रीचे म्हणणे पटले. काका आणि गुरुजींच्या मध्यस्थीमुळे नाईलाजाने का होईना पण एकदाची वडिलांनी परवानगी दिली. काकांना गुरुजींना बरे वाटले. भाग्यश्री तर आनंदूनच गेली. भाग्यश्रीने त्या धावण्याच्या स्पर्धेत भाग घेतला. सारी शक्ती एकवटून भाग्यश्री धावली आणि तिने पहिला क्रमांक पटकावला. लोकांनी, विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी टाळ्यांचा गजर केला. भाग्यश्रीला बक्षीस मिळाले. शाळेचे नाव झाले. गावाचा मान राखला गेला. वडील अभिमानाने आणि आनंदाने ज्याला त्याला सांगू लागले, मी परवानगी दिली. माझी मुलगी पहिल्या क्रमांकाचे बक्षीस घेऊन आली. इयत्ता आठवीपर्यंत भाग्यश्री सतत खेळत आणि बक्षिसे मिळवतच राहिली. मात्र नववी दहावीच्या अभ्यासामुळे काही काळ खेळाचा व धावण्याचा सराव तिने कमी केला. त्यानंतर अकरावी बारावीपासून धावण्याचा सराव पुन्हा सुरू केला. तो सतत वाढवत नेला. उत्कृष्ट धावपटू म्हणून ती ओळखली जाऊ लागली. दिवसेंदिवस ती अधिकाधिक यश मिळवू लागली. धावण्याच्या अनेक स्पर्धांसाठी भाग्यश्रीची निवड होऊ लागली. तीही भाग घेऊन यश मिळवू लागली. यशस्वी भाग्यश्री असे म्हणून तिचे सर्वत्र कौतुक होऊ लागले. धावपटू म्हणून धावण्याचा सराव चालू ठेवण्याचा तिचा विचार आहे. ग्रामीण भागातील पैशांचे पाठबळ आणि सोयी नसलेल्या खेळाडूंना मदत करण्याची तिची इच्छा आहे. भाग्यश्रीने मोठ्या जिद्दीने हे सारे यश मिळवले आहे. अशीच जिद्द आपल्यातही असली पाहिजे.